नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पाटील आणि मी ऑल the way doctor Asmita Pagar यांच्याबरोबर आले आहे पार्थचं नाडी परीक्षण बघण्यासाठी. आणि मी खूप उत्सुक आहे की पार्थ आता आपल्याला माझी कशा प्रकारे नाडी परीक्षा करतो. पार्थ?
तुमची म्हणजे पल्समध्ये टोटल 3 टाईप्स असतात, वात, पित्त आणि कफ. आणि तुमच्या आता वात प्रवृत्ती जास्त दाखवली, म्हणजे पोटाचा प्रॉब्लेम असेल.
राईट.
आणि दुसरी प्रवृत्ती आहे पित्त, म्हणजे पोटात गॅसेस ते होतात जास्त तसं.
ओके, येस, हां.
आणि यासाठी रुटीन एकच फॉलो करायचा की सकाळी लवकर उठायचं आणि गरम पाणी घ्यायचं, गुनगुना पाणी.
ओके.
आणि त्यात लिंबू नाहीतर शहद, मध ते टाकून प्यायचं.
मध.
नंतर फ्रेश व्हायचं आणि जेवणाचा टायमिंग असा ठेवायचा की तो 10:30च्या आत होईल.
ओके.
10:30च्या आत.
हां.
आणि नाश्ता करायचा नाही. तुम्ही आता जर नाश्ता करत असणार तर त्याला लंचच्या याच्यात रिप्लेस करून घ्या.
अच्छा. ओके.
आणि लंच करताना पाणी प्यायचं नाही. लंच आणि डिनर दोन्ही पाणी प्यायचं नाही.
अच्छा. ओके.
तरी 35 मिनिट्सचा गॅप ठेवायचा आणि पाणी प्यायचं.
हं. ओके.
आणि त्यानंतर आपल्याला आता सकाळी लवकर जेवण केलं तर रात्री लवकर भूक लागणार. तर रात्री जेवण म्हणजे सनसेट होण्याच्या आधी करायचं आहे. म्हणजे बिफोर सनसेट अबाउट 7:30, तेव्हा आपण 7:30च्या आधी आपलं जेवण होऊन झालं पाहिजे. आणि त्याच्या म्हणजे इन बिटवीन त्याच्या आपल्याला भूक लागणारच आहे, कारण की सकाळी लवकर जेवलं आहे.
हं.
तर त्यात फ्रूट्स असणार, हेवी जास्त खायचं नाही.
हं.
त्यानं काय होतं, लेझिनेस, नाहीतर आपल्या पोटाचा जो सर्क्युलेशन असतं ते बिघडतं. आणि रात्री झोपण्याचा जो टायमिंग असतो तो लवकर पाहिजे, तरी 10:30 बस एवढंच रुटीन तुम्ही फॉलो.
अमेझिंग. मला वात प्रकृतीचाच त्रास आहे, मला डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम्स आहे आणि मला वाटतं डायजेशनच मेन आहे शरीर, म्हणजे आपल्या शरीराची जी मेंटेनन्स आहे त्याच्यासाठी. तर पार्थ, मला खरोखर कौतुक वाटतं तुझं की तू इतक्या लहान वयात इतकं चांगल्या पद्धतीने सांगू शकतोस, त्याबद्दल तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
धन्यवाद.
आता मलाही राहवलं जात नाहीये.
हां.
माझं पण नाडी परीक्षण पार्थने करावं अशी मी त्याला रिक्वेस्ट करते. कुठला, राईट की लेफ्ट?
लेफ्ट.
I will remove my.